नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ता आपण गणेश सावंत पळसगाव कातरखटावमध्ये आपण फायटरचा डेमो दिला होता आणि ह्या सहा साऱ्यामध्ये फायटर म्हणजे एका पंपाचा डेमो दिला होता. त्याच्यामध्ये आळीचं प्रमाण होतं. इथं आता आपण बघू शकता की हे या प्रकारे असं आळीचं प्रमाण होतं आणि डेमो दिल्यानंतर ना आत्ता जी नवीन जी पान निघले ती क्लिअर एकदम पानं निघलेली दिसत आहेत. आपल्यासोबत शेतकरी गणेश सावंत आहेत, त्यांच्याशी आपण बोलू शकतो. फायटरबद्दल दोन शब्द बोला.
फायटर या कीटकनाशकाची मी फवारणी केली आहे, 5-6 दिवस झाले, तर त्याचा रिझल्ट एक नंबर आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरण्यास काय हरकत नाही. मका पेरणी केल्यानंतर पहिल्यांदा मला इमामेक्टिनची फवारणी 2-3 वेळा घ्यावी लागत होती. तर GSP ॲग्रोचं मी फायटर फवारल्यानंतर ते एकाच फवारणीमध्ये आळी कंट्रोल झालेली आहे. फायटरची फवारणी केल्यानंतर तुम्ही बघू शकता आळी कशी कंट्रोल झाली.
पद्धतीने आळीनं पूर्णपणे पिकाचं नुकसान केलेलं होतं, तर तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आळी पूर्ण काळी होऊन जागेवरच मरते.